नमस्कार मंडळी, मी अजय पाष्टे स्वागत करतो तुमचं आपल्या आवडत्या आणि लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Konkani Aj. मित्रांनो, खूप दिवसांनी आपली भेट होते. आपण आत्ता आज चाललो आहे नदीवर खेकडे पकडायला. वाजलेत रात्रीचे 8:15 आणि आपण आता डायरेक्ट जाणार आहोत नदीवर. कोकणात अवकाळी पाऊस चालू झाला आहे आणि त्यातच चढणीचे कुर्ले खेकड्या बाहेर पडतात. मासे मासे तर आपल्याला काय पकडता येत नाहीत, म्हणजे मिळत नाहीत आपल्याकडे, चढत नाहीत. पण कुर्ल्या पकडायला आपण आता चाललो आहे नदीवर. पाऊस पण येतोय रिमझिम रिमझिम. बघूया आपल्याला आज कुर्ल्या मिळत आहेत का. आता डायरेक्ट भेटूया आपण नदीवर. तो रात के अंधेरे में हम निकल पड़े हैं खेकड़ा पकड़ने. 2 दिवस पाऊसच नाही, पण आता यायला लागलाय त्याचं काय. पलीकडे जायला होईल काय बघ. आता पटापट कुर्ल्या पकड, पटापट घरी जाऊया. झाल्या कामाला वेळ नको.
हेमंत भारी कुर्ल्या पकडणार आपण.
तो पहिल्या पास.
लाभ नाही करायचा. तू काहीतरी पिश.
कुर्ल्या पकडा बघ, शेंगाले बिंगाले सोडा. मासा.
पकड.
पकडतो. आता हातात दाखव त्याला. व्हिडिओ दाखव. चावली, चावली.
चावली?
चावली.
चावली रे, चावली.
सोड, कसा कौशल्यावर समजत नाही फक्त.
सोड, सोड. काट्या कुट्यातनं वाकून
तिकडे वाकून हे मासे पकडायचे.
कुर्ल्या पकडायला. मासं काय आमच्याकडे भेटत नाही.
होय बघ, गेली बघ, आली, आली.
गेली? बारकी बिरकी घ्या आता.
केवढा एवढा सोडून बस.
रस्सा होईल. हे बघा कुर्ली. भेटतात त्या घालवू नको.
डेंगा सोडील, डेंगा सोडील. टाक, टाक. डेंगा पटकन ते, फक्त डेंगा पकडलं तर डेंगा घालेल ना ती.
माणसा हा काय? हे बघ तोंड. तोंड आहे बाहेर. पाण्यातला साप. पाणीचा मासा बघा. शेंगाळी. आता ही कुर्ली आपल्याला पकडणार.
बघा.
नाही ना माझी.
हा.
ये जगह बेहद खतरनाक है। पानी का बहाव बहुत तेज है। यहाँ तो मौसम भी कड़ी परीक्षा लेता है। इसे पार करना आसान नहीं है। यहाँ एक कदम आगे बढ़ाओ तो दो कदम पीछे आ जाते।
हा, इथे गेले ना.
मोठे पकड आधी, बारके कुठं आहे?
हा, इथे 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 बरोबर, बॅटरी खाली बरोबर आहे. हात टाक. थांबले की आली का? हा, बस खायचं तुला. अरे फक्त तू डेंग्या, फक्त डेंग्याच पकडू नको, डेंग्या सोडणार.
पकडली पुढे पकडली.
कुठे आहे? चल, चल, पकड. डेंग्या सोडणार ना, नुसतं डेंग्या पकडू नको. आता फोन लावला तरी पण कुठला लागू शकतो.
खोयनीला मिळतील.
नाक्यात ना, नाक्यात तुम्ही पटकन भेटणार. अरे ह्या दोन दिवस होते नाक्यात चांगलेच वर आले होते ना. जाईल सांगतोय पात्र्यात जाईल, वरनं बाहेर झालं तर गप्प.
भेटली काय? टाक, पातेरा गेला तरी चालेल.
त्याला बाकीला जाणार. पात्र काढून नको, चल टाक.
राहू दे, टाक. चावल परत, डेंगा मोडू नको.
बघ, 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 खाली आली बघ.
भरेल हा, भरेल.
वाटली मला खाली आलं की नाही, खाली जाय वाटतं, द्यायचंच आहे बघ.
नाही. कुर्ले अजून काय उतरलेल्या दिसत नाहीत.
कोणी तर बाहेर नाही. पटकन.
घाबरू नको,
टाक पुढे टाक एक आधी. तिथे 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 टाक, तिथे.
घाबरत घाबरत पकडू नको.
बिंदास टाक, आत टाक नंतर.
हात डायरेक्ट वरनं टाक.
हा, भर.
हा, घाबरणे का नाही रे?
घाबरत नाही यार, सापडलं पाहिजे म्हणजे आता.
पकड पटापट. सावकाश सावकाश पाय टाक. कांच्या बाय.
मग किती कंगा टाकलं ना तिथे डेंगा पकडायला तुला, डेंगा पकडल्यावर टाइम नाही भेटणार. किती कंगा पटकन टाकावं.
खाली बिल असणार रे.
बाय बाय, चल जाऊ दे सर.
काय रे?
आता झाला आता.
सावकाश चल जरा. लपलीत पानात. थोड्याफार मिळाले. पानं टाकायला का लागतात, कारण एकमेकांना चावून मारून टाकतात त्या. पानात लपल्या की मग एकमेकांना. हे बघा कसे एकमेकांना चावतायत. हे बघा, WWEची मासे मारामारी करतात ते.
कुर्ल्या बारीकच आहे माझ्या.
तर अशा प्रकारे आपल्या जर्नीचा अंत झालेला आहे तळीच्या पर्याला. म्हणावे तसे काय आपल्याला खेकडे मिळाले नाहीत. आत्ता इथे एक मिळाला फक्त मोठा. आता आपण जाऊया डायरेक्ट घरी, कारण खेकडे अजून चढणीला लागले नाहीत वाटतं. परवा थोडेसे मिळाले होते ना, आत्ता थोडेसे मिळाले. परत कधीतरी आलो तर परत दाखवूयाच तुम्हाला. हे बघा कसं पाणी मस्त पडतंय वरून. आणि हा आपला तुषार खास लांजावरून खेकडे पकडायला आलेला आहे. उड्या मारून पकडतो मास खेकडे. अरे नादाला लागू नको. छत्री आणली रे बाबा. गाडी लागली रिझर्ववर.
रिझर्व ते म्हणतोय, पण मला रिझर्वला बॉक्स लावलाच नाही मी.
रात्री मिळालेले खेकडे आपल्याला. आता आई याचं कालवण बनवणार आहे. ते मोठे डेंगे आहेत ते मोडून देतो तिला. मग डायरेक्ट न्यारीला खेकड्याचं कालवण.
खेकड्यांच्या डेंग्याची पेस्ट बनवून घेतले. मिक्सरमध्ये लावलं आहे कारण व्हाईन पण नाही आपल्याकडे आणि पाट्या पण नाही. हा त्याच्या वरच्या ह्या काय म्हणतात आहे त्याला,
खपऱ्याने पेंद.
पेंदा. त्यात मसाला टाकून घेते गोडा. आणि हे पेस्ट आहे ती चांगली गाळून घ्यायची, नाहीतर मग त्रास होतो आपल्याला. व्यवस्थित मिक्सरला लावून गाळून घ्यायची ती. हळद, तिखट, आणि लसूण ठेचून, जास्त काय लागत नाही मटेरियल. मीठ, तयारी झाले. हळद घेतले ठेचून. मग अशी कोकम नव्हतं दाखवलं, कोकम पण टाकलं आहे. गॅस पेटला आणि ठेवला आहे त्याच्यावर टोप. तर चांगला तो गरम होऊ दे. त्यात टाकूया तेल.
आता तेल टाकतो, मग लसूण टाकणार, मग गोडा मसाला टाकणार, हळद टाकणार, लाल मसाला टाकणार, कोकम टाकणार.
गोडा मसाल्यात काय काय आहे?
गोडा मसाल्यात खोबरा, कांदा, लसूण, गरम मसाला,
आता तेल टाकतोय,
धना पावडर. असं गोडा मसाला.
तू केव्हापासून शिकलं जेवण बनवाय? आणि ह्या कुर्ल्या
कुर्ल्या मी आता समजायला लागल्यापासनं समजतो बाय, आता बनवूया.
म्हणजे समजाय म्हणजे तरी पण कितव्या वर्षी समजलं असेल ना तुला? लसूण टाकले
12 वर्षाच्या आधीपासनं.
म्हणजे तुला जवळजवळ आता 50 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे कुर्ल्या बनवायचा. सगळं मागाशी मिक्स केलं होतं ते डायरेक्ट टाकलं आहे फोडणीला. लसणीची फोडणी दिली फक्त.
त्यात काय काय टाकायचं राहिलं आता?
आता काय त्याचा दिंडीचं पाणी येतं.
मगच आपण त्याच्या नांग्यांचं पाणी बनवलंय, ते टाकायचं राहिलं आहे. आणि ते बनवताना ते गाळून घ्यायचं व्यवस्थित. एक
धुवून धुवून घ्यायचं घालून.
धुवून गाळून घ्यायचं, कारण कुर्लीचं जे कवर असतं ते आपल्या शरीराला चांगलं नसतं, पोट खराब होतं त्याने.
आणतो आता.
बघा काय मस्त कलर आलाय.
थोडासा तांदळाचा पीठ टाकायचा भाजून.
आई आता ते पाणी घेऊन आले जे मगाशी बनवलेलं.
थोडासा तांदळाचा पीठ टाकायचा त्याच्यात भाजून. मी बनवलेली खेकड्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कळवा.
आणि अजून कसली रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा, असं पण सांग.
अजून कसली रेसिपी पाहिजे असेल तर मला सांगा, मी बनवीन.
खेकड्याचा रस्सा खायला बोलाव.
खेकड्याचा रसा खाय या आता होणार, उकाडला की झाला.
बघा मस्त कड आलाय.